प्रश्न क्रमांक एक, वुहान हे शहर चीनमध्ये कोणत्या प्रांतात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हुबेई. प्रश्न क्रमांक दोन, पुस्तक लेखक ही अचूक जोडी ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मेघदूत कालिदास. प्रश्न क्रमांक तीन, मोटार वाहनांना मागील बाजूस लाल परावर्तक पट्टी बसवणे का अनिवार्य आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक चार, पुढील चिन्ह वाहन चालकासाठी काय दर्शविते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वाहन पार्क करू नका. प्रश्न क्रमांक पाच, समृद्धी महामार्ग या प्रकल्पाचे अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक D, M S R D C. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, शेकरू खार. प्रश्न क्रमांक सात, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवाद विरोधी विशेष कृती दलाचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई. प्रश्न क्रमांक आठ, राष्ट्रीय विषाणू संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे सी, पुणे. प्रश्न क्रमांक नऊ, मीराबाई चानू ही प्रसिद्ध खेळाडू कोणत्या राज्याची रहिवासी आहे? मणी. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणत्या भागांनी मोटार वाहनांचे इंजिन बनलेले असते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक अकरा, वाहनाचा पुढीलपैकी कोणता भाग इंजिन व गिअरबॉक्स यांना जोडण्याचे किंवा विभक्त करण्याचे काम करतो? पर्याय क्रमांक सी, क्लच. प्रश्न क्रमांक बारा, सामाजिक न्याय दिन महाराष्ट्रामध्ये कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शाहू महाराज. प्रश्न क्रमांक तेरा, वाहनाच्या टायरमध्ये प्रमाणापेक्षा जास्त हवा भरल्यास टायरची कोणत्या ठिकाणी झी जास्त झीज होईल? टायरच्या मध्यभागी. प्रश्न क्रमांक चौथा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिले. प्रश्न क्रमांक पंधरा, चढावर थांबलेले वाहन पुढे नेण्यासाठी कोणता गिअर टाकणे आवश्यक आहे? पहिला गिअर टाकणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, प्रदीप्त लाल रंगाचा सिग्नल कोणती माहिती देतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चालकाने वाहन थांबवावे. प्रश्न क्रमांक सतरा, बावनकशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? पर्याय क्रमांक सी, सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक अठरा, पुढील चिन्ह वाहन चालकासाठी काय दर्शविते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डावे वळण.
प्रश्न क्रमांक एकोणीस, थार हे वाहन कोणत्या कंपनीचे उत्पादन आहे? महिंद्रा अँड महिंद्रा. प्रश्न क्रमांक वीस, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? रामटेक येथे हे विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, वारकरी संप्रदायाचा कळस असे कोणास म्हटले जाते? संत तुकाराम यांना वारकरी संप्रदायाचा कळस असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बावीस, पुढील चिन्ह वाहन चालकासाठी काय दर्शविते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वेग मर्यादा पन्नास किलोमीटर पर आवर. प्रश्न क्रमांक तेवीस, संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? मुंबई येथे संजय गांधी नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? ऑप्शन क्रमांक बी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, ऑर्निथॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतात? पर्याय क्रमांक ए, पक्षी. प्रश्न क्रमांक सव्वीस, पुढील चिन्ह वाहन चालकासाठी काय दर्शविते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वाहन उभे व पार्क करू नये. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अनुच्छेद एकशे एकाहत्तर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, हलक्या वाहनाचे जास्तीत जास्त वजन किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, साडेसात टन. प्रश्न क्रमांक एकोणतीस, वाहनांच्या बाजूच्या आरशामध्ये वाहनांच्या मागून येणारी वाहने कशी दिसतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रत्यक्ष अंतराच्या लांब. नेक्स्ट क्वेश्चन, मोटार वाहनातील इंजिनपासून ते चाकांपर्यंत शक्ती वाहून नेण्याचे काम कोणती प्रणाली करते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रसारण प्रणाली, ट्रान्समिशन सिस्टीम. प्रश्न क्रमांक एकतीस, गोलाकार वाहतूक चिन्हे पुढीलपैकी काय दर्शवतात? पर्याय क्रमांक डी, अनिवार्यता. नेक्स्ट, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रायगड. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यात लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गडचिरोली. प्रश्न क्रमांक चौतीस, मोटार वाहन चालवताना चालक व प्रवाशांनी सीट बेल्ट लावणे मोटार वाहन अधिनियमान्वये का बंधनकारक आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अप अपघात झाल्यास किंवा अचानक ब्रेक दाबल्यास जखमी किंवा मयत होऊ नये म्हणून. प्रश्न क्रमांक पस्तीस, हँड सॅनिटायझरमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आयसोप्रोपिल अल्कोहोल.
प्रश्न क्रमांक छत्तीस, लायसन्सची मुदत समाप्त झाल्यानंतर ते समाप्त झाल्याच्या तारखेपासून पुढे चालू ठेवण्यासाठी किती दिवसात अर्ज करणे आवश्यक आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तीस दिवस. प्रश्न क्रमांक सदतीस, जड वाहन रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डाव्या बाजूने. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंग हे कशासाठी असते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी. त्यापुढील प्रश्न आहे, गिअर असलेल्या वाहनाचे लायसन्स चालकास किती वर्षे वयानंतर प्राप्त करून घेता येते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठरा वर्षे. प्रश्न क्रमांक चाळीस, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, सदरची पंक्ती खालील संतांची आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संत तुकाराम. पुढील प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक बेचाळीस, रस्त्यावरील दोन उभ्या अतुटक पिवळ्या रेषा काय दर्शवितात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इतर वाहनांना ओलांडण्यास सक्त मनाई. शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रायपूर. कैगा हे विद्युत प्रकल्पाचे ठिकाण कर्नाटकमध्ये आहे. तारापूर महाराष्ट्र, काकरापार गुजरात.